हाय हॅलो नमस्कार, मी अमृता आणि आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर कसे आहेत सगळे, मस्त ना? तर आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप मस्त आनंदाचा, आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. तर बघा सकाळ सकाळचं आता कसं वातावरण झालं, असं मस्तपैकी एकदम असं आभाळ आलं आहे. आणि इथं बघा मम्मीनं मस्त अशा गवारी वांग्याचं बी लावलेलं आहे आणि बाकी बरंच काही काय लावलेलं आहे. तर अजून ते उगवलं नाही, सो मोठं झालं पण आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. तर कसे आहेत सगळे, मस्त ना? तर बघा आता सकाळ सकाळचं वातावरण आहे, मम्मीचं घरात चाललं आहे देवपूजा, स्वयंपाकाचं आवरणं. तर असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर बघूया मम्मी काय करायला लागली आता.
तर बघा आत्ता व्हिडिओला सुरुवात केली आहे आणि सकाळचे बघा वाजले 7, कारण नाश्ता वगैरे असतो, जेवण वगैरे बनवायला लागते, त्यामुळे देवपूजा करायला आज मला वेळ झाला आहे. पण आज मी म्हटलं देव मस्तपैकी स्वच्छ करायचे आहेत, पितांबरी वगैरे आणलेले, कारण आठवड्यातनं एकदा पितांबरीनं देव स्वच्छ केले ना जरा चांगले चमकतात पण आणि आपल्याला बघायला पण छान वाटते. तर असा स्वामीचा फोटो आणलेला मी, पहिला नव्हता माहिती, पहिलं नामस्मरण वगैरे करत होती पण फोटो नव्हता, पण आता मस्त असा फोटो आणलेला आहे. तर गंगाजल सगळं अष्टगंध सगळ्या वस्तू, कापूर वगैरे सगळ्या वस्तू मी आणल्यात 500 रुपये देऊन. तर आपली मस्त अशी देवपूजा करायची. तर अशी पितांबरी आणल्या त्यानं मी आता ब्रशनं काय केलं, ब्रश मी हा नवीनच त्याच्यासाठी आणून ठेवलेला आहे आणि आता ह्या मूर्त्या मी स्वच्छ करून घेणार आहे. अशा ब्रशनं छान घासल्या ना एकदम पिवळ्या धमक निघते. दाखवते तुम्हाला एक स्वच्छ करून. तर कशा आहात सर्वजण? तर आज व्हिडिओमध्ये पहिलं खूप दिवसातून देवपूजा दाखवलेलं आहे. देवपूजा तर रोज होतच असते, पण म्हणलं चला आपल्या मैत्रिणींना आज देवपूजा केलेली दाखवू. तर आज काय केलं आहे म्हणलं चला आज देव पण स्वच्छ करायचे आहेत, त्यामुळं मी कायम पितांबरीनंच देव स्वच्छ करते. एक ब्रश आणलेला आहे नवीन, त्या ब्रशनं घासले ना देव एकदम छान निघतात. तर आपली अशी मस्त देवपूजा झालेली आहे, कारण देवपूजेच्या पहिले पण थोडी कामं माझे होत असतात, कारण नाश्ता जेवण असतं आणि नंतर मी शांततेनंतरच देवपूजा करते, कारण देवपूजा करायची म्हणले ना तर आपला बराच वेळ जात असतो, त्यामुळे गडबडीत देवपूजा व्यवस्थित होत नाही आणि देवावर पण आपलं लक्ष लागत नाही, त्यामुळे आरामशीर देवपूजा करायची. तर अशा प्रकारे देव सगळे उजळून घेतलेत मी आणि दिवाबत्ती केली, छानपैकी देवपूजा झालेली आहे आपली, बघू शकता. आणि देवपूजा करायचं म्हणलं की भरपूर असा वेळ जातो आहे बरं का. मला कसं एकदम व्यवस्थित देवपूजा करावी लागते, गडबडीत देवपूजा माझी कधीच होत नाही व्यवस्थित.
आणि आपला मंगल कलशमधला नारळ असा एवढा मोठा उगवून आलेला आहे. तर मैत्रिणींनो, कुणाला जर माहिती असेल तर नक्कीच सांगा, हा एवढाच म्हणजे मंगल कलशमध्ये झाड उगवलं आहे ना नारळाचं, तर ते आत्ताच लावायचं का जरा मोठे होऊन द्यायचं, ते पण नक्कीच सांगा. कारण आता मला मंगल कलश मला वाटते आता बदलला पाहिजे आपण असं वाटतंय, पण म्हटलं मैत्रिणीनं सल्ला घ्यावा त्यानंतरच आपण बदलू. तर तर अशी बघा देवपूजा आपली झालेली आहे. आणि नंतर आता मला काय काय करायचं आहे, इडलीसाठी आता तांदूळ पण थोडं भिजू घालायचं आहे, कारण इडली डोसे खूप दिवस झालं खाल्लेलेच नाहीत. म्हटलं चला आता पाऊस पण चालू आहे आणि मस्त आपलं इडली वगैरे बनवून खाऊ. तर असे राशनचे तांदूळ आणलेले होते. तर बघा आपली देवपूजा पण आता मस्तपैकी झाली आणि आता इडली पण भरपूर दिवस झाला खाल्लेलीच नव्हती. म्हटलं चला आता तांदूळ असं छानपैकी धुवून इडलीसाठी भिजू घालू. तर आता मी निवडून वगैरे स्वच्छ घेतले.
किती दिवस भिजवणार याला?
तर 2-3 दिवस भिजवायचं आणि नंतर मग मिक्सरमध्ये बारीक करून आपण बनवायच्या. इडल्या पण बनवू शकतोय आणि डोसा वगैरे आपण काय पाहिजे ते बनवू शकतोय. आप्पे बनवू शकतोय, कारण आप्प्यासाठी डाळ भरपूर लागते, ती वेगळंच भिजू घालायला लागतं. तर चला मी आता एवढं भिजू घालते. तर आज गावरान मस्त असा बनवलाय ठेचा, बघू शकताय, हिरवा गार अगदी मस्त मिक्सरच्या भांड्यामध्ये.
दिसायला लागले मला काय.
आणि कसं आहे जरा तोंडाला चव येते छानपैकी. आणि जी आपली काळी हुलगी असतात ना त्याची भाजी बनवली आज. रोज सुकी भाजी असते पण म्हटलं आज चला आज पातळ भाजी बनवू. आणि या सगळेजण जेवायला. तर व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट पण करा बरं का. कोण कोण व्हिडिओ बघताय त्यांनी कमेंट पण करा. आता बास एवढा छोटासा व्हिडिओ, भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.